मला स्वामी पावत नाहीत, मला माझा देव पावत नाही. देव बदलूपणा कधीही नसावा, लक्षात ठेवा. 33 कोटी प्रकारचे किंवा 33 प्रकारचे देव जरी आपल्या आयुष्यामध्ये असतील आणि त्यातला एक देव जरी आपल्यावर कृपा करायला लागला तर माणसाच्या आयुष्याचं 100% सोनं होतंय, हे लक्षात घ्या. मनुष्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, भावे भेटतो उमापती. तुमचा भाव जर स्वच्छ असेल तर तो 100% भेटतो. स्वामींविषयीचा एक आर्तभाव आपल्या मनात ठेवा. एकदा जो मी गुरु केला, मी न सोडे कदा त्याला, तो न सोडे कधी मला, या उक्तीप्रमाणे आपल्या भगवंताच्या चरणी, आपल्या आराध्याच्या चरणी आपलं जे काय चांगलं वाईट आहे ते सगळं सोडून द्या. आपलं चांगलं किंवा वाईट तोच करेल या विश्वासानं त्याची भक्ती करा. सगळं जर श्रीमंतीच्या तराजूमध्ये तोललं गेलं असतं तर जगातली सगळी देवस्थानांमधल्या सगळ्या मूर्ती या पाषाणाच्या सोडून सोन्याच्या असत्या, लक्षात घ्या. आज देहू ओळखले जाते तुकाराम महाराजांच्या भक्तीमुळं, आज आळंदी ओळखली जाते ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीमुळं, आज.